वेगापेक्षा दिशा महत्वाची आहे. जर दिशा योग्य नसेल तर वेगाचा काहीच उपयोग होत नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. जर तुम्हाला एखादी प्रॉपर्टी परचेस करायची आहे, मग प्लॉट असू द्या किंवा अपार्टमेंट असू द्या, आणि जर तुम्हाला त्या संदर्भात काही माहिती नाहीये किंवा जेथे तुम्ही प्रॉपर्टी घेत आहात तेथील तुम्हाला क्षेत्र माहिती नाहीये की प्रॉपर्टी आपल्याला कुठे मिळेल, तर अशा वेळी तुमच्याकडे ऑप्शन म्हणजे एजंट, याच्या थ्रू तुम्ही तसा व्यवहार हा पूर्ण करत असता. परंतु रिअल इस्टेट एजंट ही अशी व्यक्ती आहे जी रिअल इस्टेट व्यवसायामध्ये प्रतिनिधित्व करते आणि खरेदीदाराला मदत करत असते आणि त्यासाठी तशी फी चार्ज करत असते. परंतु अशा मध्यस्थीसाठी जर त्या एजंटने तुम्हाला फसवलं तर अशा वेळी काय? त्यामुळेच रेरा हा जो कायदा भारतात आहे तो एजंटला हे बंधनकारक करतो की त्याने रेरामध्ये त्याची नोंदणी करणं अनिवार्य करतो. त्यामुळे जर समजा रिअल इस्टेट एजंट हा रेरामध्ये जर त्याची नोंदणी करत असेल तर त्याचे अनेक फायदे त्याला होऊ शकतात. यामध्ये रेरा कायद्याअंतर्गत जे प्रकल्प नोंदणी आहेत त्या प्रकल्पातील एखादी फ्लॅटची त्याला मार्केटिंग करायची असेल किंवा भूखंड असेल किंवा त्याची जाहिरात करायची असेल किंवा ग्राहकांना आमंत्रित करायचं असेल किंवा बुकिंग घ्यायची असेल किंवा विक्रीसाठी ऑफर द्यायची असेल तर ही बाब कायदेशीरपणे तो एजंट करू शकतो. तसेच ज्यावेळेस एखादी व्यवहार ग्राहकांसोबत तो करतो तर ग्राहक त्याला फसवू शकत नाही आणि तो देखील ग्राहकांना फसवू शकत नाही. आणि विशेष म्हणजे जे प्रकल्प हे रेरा नोंदणीकृत आहेत त्या प्रकल्पामध्ये फक्त रेरा नोंदणीकृत जे एजंट आहेत तेच काम करू शकतात. म्हणजेच त्या प्रकल्पातील जी काही प्रॉपर्टी आहे ती विक्री करू शकतात, तसेच जाहिरात करू शकतात, त्याचप्रमाणे बुकिंग घेऊ शकतात. त्याचप्रमाणे जसे रिअल इस्टेट एजंटला रेरा नोंदणीचे फायदे आहेत तसेच काही दंड देखील त्या एजंटला होऊ शकतो, ही बाब समजून घ्या. कारण जर समजा त्या एजंटने कायद्याचे पालन केले नाही किंवा ग्राहकांची फसवणूक केली तर त्या एजंटला कायद्याप्रमाणे प्रत्येक दिवशी 10,000 रुपये दंड किंवा एका वर्षाचा तुरुंगवास देखील होऊ शकतो.